नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मराठी सेलिब्रिटी जोडप्याच्या आयुष्यात दुहेरी आनंद आलं आहे. तर कोणतं आहे ते जोडपं जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. विविध मराठी मालिकांमधून लोकप्रिय झालेली अभिनेत्री मधुरा जोशी आणि पती गुरु दिवेकर यांनी मिळून आधी स्वतःचं घर घेतलं होतं. त्यानंतर या जोडप्याने आता नवीन गाडी खरेदी केली आहे. नुकतीच सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत त्यांनी नव्या गाडीची झलक चाहत्यांना दाखवली आहे. मधुरा जोशी आणि गुरु दिवेकर यांनी चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. गुरुने या फोटोंना गणपती बाप्पा मोरया, अखेर नवीन गाडी घरी आली असं म्हणतात. पहिलं कायम खूप खास असतं, आमची एकत्र पहिली कार असं कॅप्शन त्यांनी या पोस्टला दिलं आहे. दरम्यान कलाविश्वातील चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी या जोडप्यावर कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. मधुरा जोशीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने फुलाला सुगंध मातीचा मालिकेत इमली नावाचं पात्र साकारून घराघरात पोहोचली. त्यानंतर ती आता तू ही रे माझा मितवा मालिकेत काम करताना दिसत आहे. तर गुरु दिवेकर सावळ्याची जणू सावली मालिकेत सोहम ही व्यक्तिरेखा साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मधुरा जोशी आणि गुरु दिवेकर यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.